आळूची वडी सगळ्यांनाच आवडते, पण काय होतं ना, आळूची वडी करण्यासाठी खूप सगळ्या टिप्स फॉलो कराव्या लागतात. आता मी आज तुम्हाला काय करणार आहे, अगदी झटपट आणि कुठलीही स्टेप फॉलो न करता अगदी कुरकुरीत अशी आळूची वडी करून दाखवणार आहे. कशी ते पाहूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला याचं पीठ तयार करायचंय. त्याच्यासाठी इथं आपण 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, पाव कप तांदळाचं पीठ, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट 1 चमचा, ओवा अर्धा चमचा, हातावरती अशा पद्धतीनं क्रश करून घ्यायचा, पाव चमचा जिरं. आता तिखटपणासाठी आपण याच्यामध्ये लाल चटणी वापरतोय, याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. ही लाल चटणी आपण तुमच्यासाठी अवेलेबल सुद्धा करून दिलेली आहे, ज्यांना हवी असेल त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर इथं मी फक्त 1 चमचा टाकतेय. चवीनुसार मीठ, कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचंय आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं एक बॅटर तयार करून घ्यायचंय. आपलं मिश्रण तर तयार झालंय, पण तुमच्याही एक गोष्ट लक्षात आली असेल, आपला नेहमीचा जो मेन पदार्थ आहे तो म्हणजे हळद टाकायचा राहिलेला आहे, टाकून घेते. अगदी पाव चमचा हळद आपल्याला वापरायची आहे. अशा पद्धतीचं थोडंसं घट्टसर असं हे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे. आता इथपर्यंत तुम्हाला तर असं वाटेल की आम्ही सुद्धा नेहमी अशाच वड्या करतो, मग ह्यात काय वेगळेपण? तर ह्यातलं जे वेगळेपण आहे ते इथून पुढे सुरू होतं. आता बघा ना, ज्यावेळेस तुम्ही आळूची वडी करता आणि आळूची भाजी करता या दोन्हीसाठी वेगवेगळी आळू वापरली जाते. जसं की आळूच्या वडीसाठी अशा पद्धतीचा आळू वापरला जातो ज्याच्या पानांचा आकार फुलपाखरासारखा असतो. त्याचबरोबर ह्या ज्या शिरा आहेत ना त्या अशा पद्धतीच्या लालबुंद असतात, लाल म्हणता येणार नाही, थोड्याशा लालसर अशा पद्धतीच्या असतात. आणि जी भाजी आपण करतो त्याच्या शिरा इथं सुद्धा हिरव्या असतात आणि ती आळू खाताना थोडीशी चरचर करते. त्याच्यामुळे मग काय केलं जातं, ती आळूची वडी करत असताना किंवा भाजी करत असताना त्याच्यामध्ये थोडासा चिंच आणि गूळ वापरलं जातं. तसं ह्या आळूची वडी करत असताना आपल्याला तशा पद्धतीचं काहीही वापरायची आवश्यकता नाही. ही आळू अजिबात घशामध्ये गेल्यानंतर चरचर करत नाही. आता आपल्याला काय करायचंय, सगळ्यात अगोदर तर ही आळू मी 10 ते 15 मिनिट पाण्यामध्ये ठेवलेली होती. आता आपण काय करणार आहोत, हे स्वच्छ धुतलेलं पान घेत आहोत आणि याची मधली शीर अगोदर कट करून घेऊयात आणि अशा पद्धतीनं याचे 2 तुकडे करून घेतोय. ज्या पद्धतीनं हवंय त्या पद्धतीनं तुम्ही हे पान कट करू शकता. तर इथं मी अशा पद्धतीनं हे कट करून घेतेय. आता आपण इथं पॅन घेतलेला आहे. तवा बघून तुम्हाला असं वाटेल की हिनं चुकून कढईच्या ऐवजी तवा घेतलाय का, तर तसं काही नाहीये. अगदी कमी तेलामध्ये आपण ही वडी करतोय, तर त्याच्यासाठी इथं आपण तवा घेतलेला आहे आणि अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. तव्याला सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. जी पानं आपण कट केलेली आहेत ना अशा पद्धतीनं डीप करून घ्यायची. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते निथळून घ्यायचं आणि असं सोडायचं.
आणि आता काय करायचं, गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि छान मस्त कुरकुरीत अशी ही भाजून काढायची. तुम्ही सेम अशाच पद्धतीनं याचं अख्खं पान सुद्धा घेऊ शकता, पण अर्थातच अख्खं पान घ्यायचं म्हटलं की इथलं आपलं जे भांडं आहे ते आपल्याला थोडंसं मोठं लागणार आहे. इथं तुम्ही बघू शकता आपली आळूची वडी तयार झालेली आहे खूप झटपट अशा पद्धतीची आणि याचा रंग बघू शकता अप्रतिम असा आलेला आहे. आणि वड्या काढण्यासाठी नेहमीप्रमाणेच इथं आपण ऑडीचा हा पेपर घेतोय. Uniwraps हा पेपर फॉईल, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. हेल्दी आणि हायजेनिक अशा पद्धतीचा हा पेपर आहे, नक्की वापरा. मस्त, नक्की ट्राय करा.